नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. एकूण 309 पदं आहेत. इंडिया पोस्ट पेमेंट बँक इथं कोणत्याही शाखेतील आपण जर पदवीधर असाल तर आपल्याकरता ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो, पहिलं पद आहे असिस्टंट मॅनेजर, 110 जागा आहेत आणि ज्युनियर असोसिएट 199, अशा एकूण 309 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. या संदर्भामध्ये जॉबचं लोकेशन IPPB branch किंवा बँकिंग आउटलेट इथं तुम्हाला ही आउटलेट तुम्हाला मिळत आहे लोकेशन. याच्यामध्ये पोस्ट नेम जे आहे ते असिस्टंट मॅनेजर, क्वालिफिकेशन तुम्हाला ग्रॅज्युएशन कोणत्याही डिसिप्लिनमध्ये चालेल. वयाची मर्यादा किमान 20 वर्ष ते कमाल 32 वर्ष आहे. ज्युनियर असोसिएट या पदाकरता ग्रॅज्युएशन चालेल आणि वयाची मर्यादा 20 वर्ष ते 32 वर्ष ही वयाची अट यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता की selection process, merit will be drawn banking outlet wise, selection will be made on the basis of percentage of marks obtained in the graduation. ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला जे काही मार्क्स असतील त्याच्यावरती. याशिवाय banking reserve right to conduct, बँकेला किंवा या सिलेक्शन प्रोसेसमध्ये हे राईट्स पण आहेत की ते असेसमेंट किंवा ऑनलाईन टेस्ट किंवा ग्रुप डिस्कशन किंवा इंटरव्ह्यू हे सुद्धा ते घेऊ शकतात. याच्यामध्ये काही इक्वल ग्रॅज्युएशनला पर्सेंटेज आले तर त्यांचं जे मेरिट आहे will be selected on the basis of earlier date of the birth. ज्यांची बर्थ डेट जी आहे ते अगोदर असेल तर त्यांना सिलेक्ट केलं. अशा काही भरपूर अजूनही नॉर्म्स आपल्या जाहिरातीमध्ये आहेत, काही ठराविक मी तुम्हाला सांगतोय. ऍप्लिकेशन फी जी आहे ती 750 रुपये आपल्याला इथं ऍप्लिकेशन फी लागेल. याच्यामध्ये अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 1/12/2025 आहे. या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही ippbonline.com या वेबसाईटवरती ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तिथून आपण ती डाउनलोड करून व्हेरीफाय करून मग आपण या पदाला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.